नवरात्री स्पेशल आपण रेसिपी बनवत आहोत, तर त्यासाठी आज आपण भगर घेतलेले आहे. भगरीचा भात सुद्धा खूप छान होतो, याला वरीचे तांदूळ सुद्धा म्हणतात. तर अशी ही आपण भगर एक वाटी घेतलेली आहे. 2 लोकांसाठी हा आपला जो पुलाव आहे हा एकदम परफेक्ट आहे. एका टोपामध्ये आपण 2 ते 3 चमचा तेल गरम करायचं आहे. एका साईडला आपण 3 वाटी पाणी गरम केलेलं आहे. पाण्याचं प्रमाण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तेल गरम झाले की आपण त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या कापून टाकलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या चवीनुसार हिरव्या मिरच्या कमी जास्त करू शकता. छान असं हिरव्या मिरच्या परतल्याच्या नंतर आपण त्यामध्ये बटाटा टाकणार आहोत. तर हा कच्चा बटाटा आहे. बटाटा मी त्याच्यावरची साल काढून तो असा जरासा जाडसर असा कापून घेतलेला आहे. थोडंसं आपण यामध्ये मीठ टाकणार आहोत, म्हणजे बटाटा लवकर शिजला पाहिजे आणि बटाट्याला खूप छान टेस्ट आली पाहिजे. अशा पद्धतीने आपण त्याला थोडंसं मीठ टाकून छान असं हे परतून घेणार आहोत. आणि यावरती आपण आता हे झाकून ठेवूया. गॅस स्लोच ठेवायचा आहे. आपण 1 वाटी भगर घेतलेली आहे आणि आपण जसं नॉर्मली भात करतो, तांदूळ धुतो आणि भात तयार करतो, अगदी तसंच आपल्याला हे उपवासाचे तांदूळ आहेत, म्हणजे भगर जे आहे, वरीचे जे तांदूळ आहेत ते धुवायचे आहेत. तर हलक्या हातानेच आपल्याला त्याला चोळायचं आहे, जेणेकरून त्याच्यावरची काही घाण असेल तर ती निघेल. जसं आपण चोळतो तसं पाहू शकता पाणी जरासं गढूळ झालेलं आहे. आपण 2 वेळा हे तांदूळ धुवून घेणार आहोत. 2 वेळा आपण हे तांदूळ धुतलेले आहेत आणि आता आपण पाहूया आपला जो बटाटा आहे तो शिजला की नाही. तर बटाटा सुद्धा शिजलेला आहे. खूपच जास्त नाही शिजवायचा, थोडासा कच्चा राहायला पाहिजे, कारण की तांदळाबरोबर सुद्धा तो शिजणार आहेच. तर बटाटा सुद्धा जरा लालसर झाला ना खूप छान टेस्ट येते. आता यामध्ये मी शेंगदाणे टाकते. कच्चे शेंगदाणे ह्या भातामध्ये खूप छान वाटतात. जर तुम्हाला कच्चे शेंगदाणे आवडत नसतील तर तुम्ही अगोदर शेंगदाणे तळून घ्या आणि त्याच्यानंतर मिरची आणि बटाटे टाका. तर हे थोडंसं मी परतून घेते. आपण जी भगर धुवून ठेवली होती हे वरीचे तांदूळ आपण यामध्ये टाकायचे आहेत. पाणी टाकायचं नाही, फक्त तांदूळच आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत आणि आपण हे मिक्स करून घेणार आहोत. छान असं 1 मिनिट आपण हे मिक्स करूया. 1 मिनिट म्हणजे अर्धा मिनिट केलं तरी चालेल स्लो गॅसवरती. तर छान असं आपण पहा परतून घेतलेलं आहे. आता आपण जे गरम पाणी केलं होतं ते यामध्ये टाकायचं आहे. 1 वाटी आपण वरीचे तांदूळ घेतलेत आणि 3 वाटी आपण गरम पाणी टाकलेलं आहे. चवीनुसार यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. जर तुम्हाला एकदम आपला जसा भात असतो नॉर्मली तो मोकळा मोकळा भात पाहिजे असेल तर 2 ते 2.5 वाटीच तुम्ही पाणी गरम करा. आणि जर तुम्हाला खूपच असं जरासं चिकट भात पाहिजे असेल तर 3 ते 3.5 वाटी तुम्ही पाणी यामध्ये टाकू शकता. तर 2 मिनिटं आपण हे झाकून ठेवलं होतं. एकदा आपण हे हलवून घेऊया. तर भात आपला थोडासा कच्चा आहे.
आणि याच्यामध्ये पाणी सुद्धा आहे. आपण याला आणखीन 1 ते 2 मिनिटं झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून भात आपला शिजेल. तर इथे 1 ते 2 मिनिटं म्हणजे 1 ते 2 वाफच येऊ द्यायची आहे आणि पुन्हा आपण चेक करूया. तर इथे छान असा आपला हा भात तयार आहे. गोड दही बरोबर खूप टेस्टी लागतो किंवा तुम्ही शेंगदाण्याची आमटी सुद्धा करून खाऊ शकता. तुम्ही उपवासाला कोणती रेसिपी खाता हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मी दहीमध्ये थोडीशी साखर मिक्स करून ठेवली होती आणि खरंच सांगते खूप टेस्टी म्हणजे खूप खूप टेस्टी झाले. तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.